नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पालक आणि मुलामधलं जे काही नातं आहे, वयोमानामध्ये अर्थात फरक असतोच, परंतु पालकांना बरीच अपेक्षा असते की आपण जे सांगतोय किंवा आपण ज्या सूचना देतोय मुलांनी लगेचच ऐकाव्यात आणि मुलगा ते ऐकत नाही आहे. सो यावेळी काय करावं, कशा पद्धतीने मुलांसोबत डील करावं यावर विषयावरती आपण खरं तर आज चर्चा करणार आहोत. आणि अर्थात आपल्यासोबत आज पुन्हा एकदा उपस्थित असणार आहेत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर आणि सेंट अँथोनी शाळेच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण सध्या प्रसारित करतोय. जाऊयात आपण डॉक्टर अमरेंद्र चितळे सरांकडे. सर, काय सांगाल? माझ्या मते ना बऱ्याच पाल बऱ्याच काय सगळ्यांमध्येच हा प्रॉब्लेम असतोच आणि पालकांची प्रत्येकाची तक्रार ही असतेच.
हं. हं.
काय करावं अशा वेळी?
आधीच्या काही काही व्हिडिओजमध्ये मी म्हटलेलं होतं की तुम्ही जे सांगताय ते मुलाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेलच असं काही जरुरी नाही आहे. म्हणून पालकांचं एक काम असं आहे की त्या मुलाला सगळ्या गोष्टींना एक्सपोज करणे, की स्पोर्ट्स म्हणा, आर्ट म्हणा, अभ्यास तर होतच असतो शाळेमध्ये वगैरे वगैरे.
हम्म.
पण आता तो एक व्हिडिओ झाला आहे आपला, पण आज मी एक ॲक्च्युली दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी सांगणार आहे की कॉन्शियसनेस लेवल्स. आता वेगवेगळे कॉन्शियसनेस लेवल्स असतात मुलामध्ये and that changes with age. आता झिरो टू सेवन इयर्स, ज्याला आपण इम्प्रिंटिंग एज म्हणतो, की जे काय चाललंय घरामध्ये ते तसंच्या तसं इम्प्रिंट होतं माझ्या डोक्यामध्ये. मी जास्त विचार करत नाही आहे, पण मी जास्त पण मी व्हाय क्वेश्चन्स विचारतोय, का असं का असं का, हे त्याला इम्प्रिंट पिरियड म्हणतात. तो एक कॉन्शियसनेस लेवल असतो, तेव्हा फार जास्त कळत नसतं. ओके, मग असतो सेवन टू फिफ्टीनवाला एक तो तो एक कॉन्शियसनेस लेवलचा एज असतं, ज्याला आपण मॉडेलिंग एज म्हणतो. मॉडेलिंग एज म्हणजे की तेव्हा मुलं अशी ॲक्टर्स ॲक्ट्रेसेसना फॉलो करायला लागतात, स्पोर्ट्समन, रोल मॉडेल्स त्यांना असं फॉलो वगैरे करायला लागतात. Not only celebrities, पण त्यां त्यांच्या एरियामध्ये, त्यांच्या सोसायटीमध्ये असं कोणी कूल बॉय, कूल गर्ल वगैरे असं त्यालासुद्धा फॉलो करतात.
वाटलं बरोबर.
आता तिकडे ती कॉन्शियसनेस लेवल वाढते. फिफ्टीन टू ट्वेंटी वन ही एक तिसरी एक कॉन्शियसनेस लेवल आहे, जी ज्याला आपण सोशलायझेशन एज म्हणतो.
हम्म.
जेव्हा मुलांचे असे ग्रुप्स बनायला लागतात, गँग्स बनायला लागतात, नाईट आउट्स वगैरे सुरू होतात, ग्रुप स्टडी वगैरे सुरू होतं, ते एक वेगळं लेवल ऑफ कॉन्शियसनेस आहे.
बरोबर आहे. हम्म.
म्हणजे बघा ना, झिरो टू सेवन इयर्समध्ये मूल अगदी टोटली पेरेंट्सच्या पंखाखाली आहे, पालकांच्या पंखाखाली आहे. सेवन टू फिफ्टीन थोडंसं त्या पंखातून बाहेर डोकवायला लागलं, मग ते थोडंसं कळतं की काय जग आहे, आणि मग रोल मॉडेल्स वगैरे वगैरे दिसतात. फिफ्टीन टू ट्वेंटी वन अगदीच ते बाहेर निघालेलं असतं, म्हणजे की आणि तेव्हा काय आहे की एवढा एक्सपिरियन्स नसतो आयुष्याचा, एवढं म्हणजे राईट अँड रॉंगमध्ये एवढा जास्त फरक करता येत नाही. आणि ट्वेंटी वन अँड अबाव काय असतं की तेव्हा त्यांना आता आता they have to earn money.
मॅच्युअर. हां.
Okay, पण ती जी कॅम्पस टू कॉर्पोरेट जी जंप असते ती जरा मोठी जंप असते.
हं, हं.
जेव्हा ते नोकरी करायला लागतात तेव्हा हळूहळू त्यांना असं वाटायला लागलं की अरे काय होतंय माझ्या आयुष्यामध्ये, <laughs> पण हळूहळू ते सेटल डाऊन.
बरोबर. हं.
ओके, तर अशा वेग आता बघा ना, म्हणजे तो तुम्हा तुम तुमच्या बाबतीत किंवा माझ्या बाबतीत आपण जसे झिरो टू सेवनमध्ये जसे होतो तसे आपण सेवन टू फिफ्टीनमध्ये नव्हतो, फिफ्टीन टू ट्वेंटी वनमध्ये नव्हतो, आणि definitely twenty one and above तर आपण टोटल बदललो आहे.
हां, बरोबर आहे.
परत लग्न झाल्यानंतर सुद्धा आपण बदललो आहे, मूल झाल्यानंतर सुद्धा आपण बदललो आहे असं आहे.
हं, हं,
<laughs> तर तर म्हणजे आता हे आपण का शिकलो आत्ता, त्याचं कारण असं आहे की पेरेंट्सनाही माहिती असलं पाहिजे की मूल त्या कॉन्शियसनेस लेवलमधनं ऑपरेट करत असतो.
हं. हं.
तुम्ही समजा खूप जास्त ॲडव्हान्स गोष्टी समजा मुलाला झिरो टू सेवन इयर्समध्ये समजा सांगायला लागलं तर ते त्याला नाही कळणार आहे आणि पटणार सुद्धा नाही आहे.
बरोबर.
अगदीच अगदी करिअरबद्दलच्या गोष्टी करणे झिरो टू सेवन इयर्समध्ये तेव्हाचा पॉईंट कसा असतो, तेव्हा तुम्ही म्हणायचं असतं की हे बघ, अरे हे बघ, हे तुला इंटरेस्टिंग वाटतंय का, आ पेंटिंग, रांगोळी, चल आपण थोडंसं आज डोंगरावरती पळायला वगैरे जाऊया.
हं. बरोबर आहे.
म्हणजे तिकडे आपण डेस्टिनेशनबद्दल बोलणार नाही, तिकडे आपण ॲक्शनबद्दल बोलणार किंवा कुठल्या तरी म्हणजे हॉबीबद्दल बोलणार असं.
बरोबर आहे. हां, हां, हां.
तेच सेवन टू फिफ्टीनमध्ये थोडंसं त्याच्यावरचं डिस्कशन व्हायला व्हायला लागतं की की अरे बरं तुला आता एवढ्या गोष्टी करतोयस, तुला खरं म्हणजे काय आवडतं ह्याच्यातलं?
हं.
हां, म्हणजे तू दोन तीन स्पोर्ट्स खेळतोयस, दोन तीन गोष्टी इन the process शिकतोयस वगैरे किंवा शिकतीयस, तर काय आवडतं? आता हे काय आवडतं जे प्रश्न असतात ना ते सेवन टू फिफ्टीनमध्ये यायला पाहिजेत. नॉट नेसेसरी की तुला तू आता हे कर, हे करिअर तुझ्यासाठी आहे, परत त्यांना नाही कळणार आहे ते.
बरोबर. तू हे कर. हां. बरोबर आहे. हं.
ओके, फिफ्टीन नंतर बरं आता बाय फिफ्टीन इयर्स ओल्ड त्यांना त्यांना समजा भरपूर गोष्टी एक्सपोज झाल्या असतील, they will select it themselves की नाही मला आर्ट्स करायचं आहे किंवा मला सायन्स करायचं आहे किंवा मला कॉमर्स करायचं आहे. ओके, मग तेव्हा पुढचा प्रश्न की ठीक आहे, तुला आर्ट्स करायचं आहे का बरं, म्हणजे तुला एक्झॅक्टली काय आवडतं त्याच्यातलं? असं नाही की आर्ट्स करायचं आहे, अरे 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 सायन्स का नाही घेते, हे असे भरपूर पेरेंट्स करतात.
बरोबर आहे.
त्यांना असं वाटतं की सायन्स म्हणजे अगदी सर्वस्व आहे, पण तसं नसतं.
हां.
सो तर तुला काय आवडतं त्याच्यातलं, त्यांच्याकडनं बोलवून घे घेणं फार इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे. हो, हो, हो.
म्हणून हे कॉन्शियसनेस लेवल्स थोडेसे कळणे इम्पॉर्टंट आहे की कुठले प्रश्न कधी विचारायला पाहिजेत. आता आफ्टर ट्वेंटी वन मग बरं भरपूरदा ना नोकरी लागल्या ना लागल्या लागल्या पेरेंट्स म्हणतात आता लग्न कर आणि पोरं पोरं जन्माला घाला.
सेट. बरं. हो, हो, हो.
<laughs> ओके, पण तेव्हा ती वेळ नसते परत, कारण ती कॉन्शियसनेस लेवल अजून त्यांना पोचलेली नसते.
बरोबर आहे.
एक दोन तीन वर्ष थांबा. ओके, आता काही मुलं असतात ते स्वतःहूनच म्हणतात की नाही मला प पहिल्या वर्षातच मला लग्न करायचं आहे आणि I want to have an early child.
बरोबर. हं, हं.
Good, ठीक आहे. भरपूरदा पेरेंट्स स्वतःचा चष्मा त्यांच्यावरती लावतात.
हं.
That should not be done.
हं.
अर्थात म्हणजे जसं जसं वयोमर्यादा आपली वाढत जाते तशी बुद्धिमत्ता सुद्धा बदलत जाते आणि त्यावेळी पालकांनी मुलांना सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि याच विषयावरती आपण बऱ्याच विषयांवरती खरं तर आज चर्चा केलेली आहे. यापुढे सुद्धा वेगवेगळे विषय घेऊन आपण भेटत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या बदलापूर.